की किंवा लोढा साहेबांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगितलेलं आहे.
आधी SP साहेबांना तुम्ही भेटले होते, त्या दिवशी काय मत होतं?
त्या दिवशी मी लक्ष घालतो म्हणून सर.
की बाबा जसं उद्या SP आपले मुख्यमंत्री साहेब येणार आहे, तुम्ही देऊ नका निवेदन असं वगैरे काहीच सांगितलं नव्हतं. घरासमोर बंदोबस्त होता. तिला वाटलं की बा असेल असाच मुख्यमंत्री येत आहे म्हणून. तर त्यावेळी ती बँकेचं निवेदन म्हणे मला आर्मी
पाच लगेच पोलिसने मला
तुम्ही द्यायलाच पाहिजे होते, द्यायलाच पाहिजे होते निवेदन.
तिला वाटलं की म्हणे आपण नंतर बरोबर नव्हतं त्या दिवस.
त्यांच्यामध्ये त्यांच्या दुःखामध्ये तिला. यांचा मृत्यू जसं दुपारीच झाला होता, पण मला त्या संदर्भात काहीच रात्रभरही माहीत नव्हतं आणि 17 तास गावामध्ये ठेवूनही मला जळगाव जामोदमध्ये दाखवण्यात आलेलं नाही. त्याच्यानंतर 25 तासानंतर माझ्या घरासमोर डायरेक्ट जे PM झालेले शव आहे ते आणण्यात आलेलं आहे. तर त्यानंतर असं माहिती पडलं होतं की यांची जी हत्याच झालेली आहे सर, पूर्ण गावामध्ये अशी चर्चा होती, त्यांच्या शरीरावर अनेक प्रकारच्या जखमा वगैरे होत्या, त्यांचा PM रिपोर्टमध्ये कुठंच उल्लेख नाही आहे. आणि जळगाव जामोदमधून यांना अकोला PMसाठी जे नेण्यात आलं होतं, फॉरेन्सिक PMसाठी नेण्यात आलेलं होतं असं सांगण्यात आलेलं आहे, पण ते PM forensic झालेलं नाही आणि कुठल्याच प्रकारचे फिंगरप्रिंट्स वगैरे तपासासाठी त्यांनी तिथे दिलेले नाही आहे. आणि पोलीस प्रशासनानेच माझ्या पतींच्या तपासामध्ये सुरुवातीलाच त्यांनीच घोटाळे केलेले असल्यामुळे आता पोलीस प्रशासनाकडून हा तपास समोर येईल असं वाटत नाही. त्याच्यामुळे माझी आता CIDची मागणी भूमिकाची ठाम आहे. आता जी माझी मागणी आहे ती CID तपासाची ठाम राहणारी आहे आणि आता जर माझा जीवही गेला तर मी इथून उठणार नाही आहे माझी मागणी पूर्ण झाल्याशिवाय. जोपर्यंत पालकमंत्री येऊन स्वतः मला लेखी निवेदन देऊन CID तपासाची मागणी मान्य करत नाही तोपर्यंत मी इथून हलणार नाही.